बोललो नाही. शंकर गीता पण इथेच लिहिली ना.
इथेच लिहिली?
हो. भस्मे काकांना शं शंकर महाराजांनी सांगितले की गुरुचरित्र वाचायला लोकांना वेळ नसतो, म्हणून शंकर गीता लिही आणि अठरा अध्याय कर आणि एकशे आठ ओव्या बरोबर तसे लिहिले तिने आणि आठ दिवसात लिहून झाले.
हो.
आणि चिले महाराज या घरात सोळा वर्ष आले. या घराची वास्तुशांत चिले महाराजांनी केली सत्तर साली.
सत्तर साली.
आणखी कशी केली सांगते. अकरा भरती बसलेले, त्यांना म्हणजे तुम्ही उठा, या वास्तूची वास्तुशांत आम्ही करणार आहे. आणखीन उठले तर माझा धाकटा दीर होता, त्याला वाटीवर काळे उडीद, आठण्याची कांद्याची भजी आणि एक दारूची बाटली आणायला सांगितली. भटजींना हे सगळं निषिद्ध, यांना सुद्धा. ते वास्तूच्या होमात ओतले. देवा देवो देवा प्रथमा प्रथम पुरुषांना, द्वितीय पुरुषांना, तृतीय पुरुषांना, भूतकाळ भविष्यकाळ वर्तमान काळ. झाली वास्तुशांत करा जेवणे. तर मी पंचवीस माणसांचा स्वयंपाक केला, ते पंच्याऐंशी माणसं जेवली.
अरे बापरे!
अरे बापरे.
कशी आहे वास्तू, जेवतात की नाही माणसं म्हटलं हो. आणि मला अनुग्रह दिला महाराजांनी दिलाय. दत्ताचं नाव घे तुझा ऋणी राहील, दत्ताचं नाव घे जन्मभर तुझा ऋणी राहील, जन्मभर सांभाळ करीन, जन्मजन्मी सांभाळ करीन. आणि रात्री होती सकाळी मेलीस अशी मरशील आणि मी तुला न्यायला येणार. काय पाहिजे आणखी?
खरंय.
सगळंच दिलंय. सांभाळतायत आजपर्यंत. आता थोड्या, पण शेवटी ते एक आपलं प्रारब्ध असतं, हो की नाही?
बरोबर.
तशा ह्याच्यात सुद्धा सांभाळतायत ना. माझ्या मुलीचं लग्न स्वतः केलं महाराजांना लावलं.
हां.
इथे बसवले दोघांना आणि अक्षत टाकले होता दोघांच्या डोक्यात. आणि सासरी जाताना रडू नये बाळ असं म्हणले आणि महाराजच रडले.
किती गोड.
ती मला म्हणली, आई महाराज मला रडू नको म्हणले ना, आपणच रडले. म्हटलं मग किती नशिबान, तुझ्यासाठी देव रडतात, हो की नाही?
खरंय.
तर महाराज जेवायला येणार, आम्ही जेवायला, आम्ही जेवायला. पाचशे माणसांच्या स्वयंपाकात नऊशे माणसं जेवली.
अरे बापरे!
कार्यालयवाल्यांनी एक पैसा जास्ती घेतला नाही. महाराज जेवले ना, मला कमी नाही पडणार. भेटेल असा कार्यालयवाला कुठे?
नाही आहे आता कुठेच नाही.
अहो दहा माणसं सुद्धा जास्ती घालणार नाही दिला.
हो.
पाचशे.
असा गुरु भेटायचा नाही.
आपली पूजा पण केली ना घरात सत्यनारायणाची?
सत्यनारायणाची.
स्वामींची प्राणप्रतिष्ठा, सत्यनारायणची पूजा सगळं केलं. सोळा वर्ष आली. बिना बापाचा नरसोबावाडीचा शंकर चिले दत्त पडपाया आणि शंकरदादाचा लहान भाऊ शंकर दत्तात्रय चिले. आता मी भेटलो, दारूदार हिंडू नको.
चिले देवांचा किती वर्ष सहवास लाभला?
सोळा.
सोळा वर्ष.
सोळा वर्ष.
मनात आलं की यायचे, मनात आलं की जायचं. या म्हणून येणार नाही, जा म्हणून जाणार नाही, लहरी म्हणून. पण मनात आलं की यायचे. खायला जेवायला घालू ते जेवणार नाही, नसलं जेवा तर नाही मला जेवणार. तर स्वामींची मूर्ती बसवली.
दुखेल ना?
तर कार्तिकातल्या अमावस्येला बसवली. मला म्हणले अमावस्या आहे पण शोधून सापडणार नाही असा मुहूर्त आहे. मग तुम्हाला चालतंय, मग आमचं काय? मग केली. तर काय स्वामींना ताटात ठेवले, कबर दूध कबर पाणीने कबर दारू ओतली स्वामींच्या अंगावर. स्वामींच्या अंगावर दारू ओतणारा देव सापडेल.
नाही.
आणि मग दुसऱ्या दिवशी मार्गशीर्ष सुद्धा प्रतिपदा. मला म्हणले स्वामींना जेवायला करशील का? मग मी त्यांना वाट घातली, म्हटलं जेव्हा सांगाल ते करीन, पण तुम्ही जेवणार असाल तर, नाहीतर जेवा जेवा म्हटलं ना खायला जन्माला आलोय, खायला घालून दमलीस असं म्हणायचे. त्या दिवशी जेवतो की म्हणाले. आणि काय सांगितलं कोणाला, पुरणपोळी, पुरणाची आमटी, वरण भात, मसाले भात, दोन भाज्या, चटणी कोशिंबीर आणि पापड कुरडे,
बापरे.
एवढं सगळं मी केलं. आणखीन बारा वाजता देवघरात एक ताट नव्हतं, ताट हातात घेऊन आले. स्वामींची भुकेची वेळ झाली, नैवेद्य वाढ. कमरेला हात ठेवून उभे राहिले. मी सांगितलं तसा नैवेद्य वाढला. देवघरात घेऊन गेले. स्वामी मोठे ते आधी जेवतील मग मी जेवतो. म्हटलं कोण मोठे ते तुम्ही बघा. आणि ताट ठेवून आले. त्या दिवशी माझा देव सगळं जेवून ताट घासायला आणून दिला.
अरे
तर मी दीड किलो पुरण केलं होतं, अडीचशे माणसं जेवली, देव जेवले म्हणून.
दीड किलो पूर्णामध्ये.
अडीचशे माणसं,
अरे बापरे.
फार मोठा देव वीर बापाचा नरसोबावाडीचा शंकर चिले. यांना कोणीतरी मठावर सांगितलं गोखले म्हणून, जसे शंकर महाराज समाधिस्थ आहे तसे चालते बोलते देव कोल्हापुरात आहे. म्हणून हे म्हणले उद्याच उद्या जाऊ भेटायला, दर्शन घ्यायला. म्हणून घरी आले मान म्हणले पन्नास रुपयाची सोय कर, चिले महाराजांच्या दर्शनाला जायचे. मग मी भाजीवाले साठे म्हणून त्यांच्याकडे गेले. म्हटलं, साठे काका पन्नास रुपये देताय का? काही बोलले नाही. दहाच्या पाच नोटा काढून दिल्या. आणखीन मग मी यांना दिल्या. तर सासूबाई काय म्हणल्या, शं कोल्हापूरला जात आहेस तर आधी अंबाबाईचं दर्शन घे, मग तुझ्या महाराजांकडे जा. म्हणून हे अंबाबाईच्या देवळात गेले ओटीचं सामान घेऊन. तर सत्तेचाळीस साली समाधी घेतलेले शंकर महाराज बासष्ट साली प्रत्यक्ष बसले ते.
अरे बापरे!
आणि ते यांचे गुरु. मग काय मिठ्या मारल्या, पाप्या घेतल्या, काय आनंद आनंद. आणि ती आंबी काय तुला देणार आहे, मी देणार आहे. मग म्हणले नको का जाऊ तिच्या दर्शनाला? नाही, पण ती जगाची आई आहे, तिच्या पाया पडायला लागतं. म्हणून ओटीच्या सामानाची पिशवी यांनी घेतली आणि अंबाबाईच्या दर्शन घेऊन बाहेर आले. शंकर महाराज अदृश्य, चिले महाराज पिशवी घेऊन उभे. आता हा नवीन माणूस, यांच्याशी पिशवी मागायची कशी? तेच पुढे आले म्हणले, मी शंकर दादाचा लहान भाऊ शंकर दत्तात्रय चिले, पड पाया. आता मी भेटलो, दारदार हिंडू नको.
तिथे पहिली भेट झाली.
अंबाबाईच्या देवळात. आणि स्वामी अक्कलकोटला का? तर अक्कल से खुदा पहचानना, म्हणून अक्कलकोटला. शंकर महाराज धनकवडीला का? तर धन आम्हाला कवडीसारखं आहे म्हणून धनकवडीला. आणि चिले महाराज पैदारवाडीला का? पैदारवाडीला पैज लावून पैजेवर तुमची कामं करेल म्हणून पैदारवाडीला. आणखीन स्वामींना पुरणपोळी बेसनाच्या लाडूचा नैवेद्य, शंकर महाराजांना कांद्याची खिचडी आणि कांद्या कांद्याचे भजी, आणि चिले महाराजांना वडापाव.
बर.
कुणाला?
चिले देवांना.
चिले महाराज बटाटा वडा आणि पाव आवडत.
बटाटा वडा, हो, आवडता त्यांचा.
मी म्हटलं वडापाव का खाता? गरीबाला परवडतो म्हणून, कारण दोन आण्या वडापाव मिळायचा. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देवांकडे होतं. एकदाच मी विचारलं, मुंगीलाही बाळ होतात, हत्तीलाही बाळ होतात, बाईलाही बाळ होतात, हे कसं जमतं तुम्हाला? आमचा पेपर फुटत नाही.
वा, सुंदर.
किती खरं आहे, जबाब देत कळत नाही, होतंय खरं. आमचा पेपर फुटत नाही. खरा देव.
खरं नाही.
मी नाही बापाचा नरसोबावाडीचा शंकर चिले दत्त. असे देव या घरात सोळा वर्ष आले.
आणि मला अनुग्रह पण दिलाय, सांगितलं नाही ना.
नाही.
दत्ताचं नाव घे तुझा ऋणी राहील, दत्ताचं नाव घे जन्मभर तुझा ऋणी राहील, जन्मभर सांभाळ करीन, जन्मोजन्मी सांभाळ करीन. रात्री होती सकाळी मेलीस अशी मरशी आणि मी तुला न्यायला येणार. काय पाहिजे आणखी? तेच न्यायला येणार आहे. आता केव्हा नेतील ते खरं. हे कंबरेचं दुखणं आल्यापासून हे सांगून आता या न्यायला बाज झालं. पण कधी येतील न्यायला केव्हा खरं त्यांच्या हातात.
हो.
पण मी असा मोठा देव म्हणून राहिले नाही, माणसासारखे राहिले, नाहीतर करता नसता आम्हाला त्यांनी.
पण खरा देव प्रत्यक्ष बघायला मिळाला ना, किती भाग्यवान.
सोळा वर्ष सोळा वर्ष.
सोळा वर्ष बघायला मिळाला प्रत्यक्ष देव.
माझी आई राम भक्त होती, तिला इथे जवळ घेऊन बसले आणि यांना म्हणले म्हातारीला मुक्त करायची, चहा करून आण आणि पाज. आता त्या काळात जावयाने चहा करायचा आणि पाजायचा. माझी आई नुसती लटलटत होती, पण चिले महाराज जवळ घेऊन बसले होते आणि चहा पाजला. आणि माझी आई रामभक्त होती. आठव्या दिवशी सकाळी होती रात्री गेली, अशी गेली. मग मला सांगितले तुझी आई रामभक्त होती, तिला मुक्त करायची म्हणून जावयाकडनं चहा पाजला.
वा वा.
अरे.
तू खूप लाडकी होती ना आजी त्यांची, खूप सेवा करून घेतली ना.
खूप खूप शिव्या पण दिल्या, प्रेम पण. असं मिठीत घ्यायचे, पाप्या घ्यायचे, काय विचारू नका. खूप प्रेम केलं. म्हणजे आम्हाला ते देव असे वाटलेच नाही कधी. खूप जण विचारतात तुम्ही कसं केलं महाराजांचं. आम्ही करून नाही घेतलं, त्यांनी केलं, करून घेतले म्हणून आम्ही केलं. पण मी देव असे नाही राहिले, माणसासारखे राहिले म्हणून करणं झालं. प्रेम म्हणजे प्रेम.
आता कधी दर्शन झालं एवढ्यात मागच्या काही पाच सात आठ वर्षात स्वप्नामध्ये म्हणा, दृष्टांतात?
रोज होतं.
रोजच होतं. <laughs>
काही अडचण आली ना सांगितली, स्वप्नात येऊन सांगितलं, स्वप्नात येऊन सांगतात.
आत्ता सुद्धा. म्हणून म्हणलं लाडकी आजी आहे, देवांची लाडकी. मी आज म्हणून अवधूतला म्हणलं तुला मी आज घेऊन जातो की आजीला कमीत कमी आजीची भेट तुझी त्या निमित्ताने होईल.
खूप खूप प्रेम केलं. असा देव सोळा वर्ष या घरात आला. थोडं भाग्य.
पण आजी तू सुद्धा सांगतील ते कामं केली ना, काही मनात ठेवलं पण नाही की आपल्याला असं काही सांगतायत.
छे, काय अडचण असेल तर सांगायचं, देवा माझं हे काम करा.
गादी घालायला सांगितले झोपायला. रोज गादी घालायची, शेजारची म्हणायची. सकाळी भोपाळी म्हणायची, चहा कॉफी आपण काय पिऊ ते द्यायचं आणि मग गादी उचलायची. तर एक दिवस माझ्या मनात आलं, रोज कटकट गादी घाला काढा, झोपायला येतात की नाही कोणाला माहिती. तर मी विचारलं, म्हटलं देवा रोज चहा कॉफी द्यायला लावता, झोपायला येता की नाही? स्वप्नात येऊन सांगेल. हं? तर काय सांगितले, गादीवरची चादर नीट घाल, सुरकुती पडले मला टोचते.
वा.
किती छान.
<laughs>
म्हणजे मी झोपायला येतो.
बापरे.
प्रत्येक गोष्टीचं उत्तर होतं देवांकडे. पण मी देव म्हणून असे नाही, माणसासारखे राहायचे. मनात आलं की यायचे, मनात आलं की जायचे.
पण लग्न झाल्यावरच पहिल्यांदा भेट झाली.
हो माझे ना हे हो हो शंकर महाराज मी पाहिलेच नाही.
हा. हा.
आणि यांनी यांना तेराव्या वर्षी गिरनारला नेले, ते फार लाडके होते.
हम्म.
गुरुचरित्र हे माझं चरित्र, मी कोणाचा गुरु नाही, माझा कोणी शिष्य नाही. गुरुचरित्र हे माझं चरित्र, ते तू वाच, असं म्हणून स्वतः शंकर महाराजांनी यांना गुरुचरित्र दिलं होतं.
बर.
तर बावन्न अध्याय तोंडपाठ झाले एवढं गुरुचरित्र वाचलं.
अरे बापरे.
हो. आणि माझं काही केलं नाही तरी चालेल, अक्कलकोटच्या म्हाताऱ्याचं करते, मला आवडतं.